मधुमेह या आजाराबद्दल जनजागृती करण्यासाठी 14 नोव्हेंबर हा दिवस जागतिक मधुमेह दिवस म्हणून जगभरामध्ये साजरा केला जातो. त्यानिमित्ताने प्राथमिक आरोग्य केंद्र नाचनगाव येथे 14 नोव्हेंबर 2025 आयोजित जनजागृती सभेत बोलताना मधुमेहाला सहज घेऊ नका, नागरिकांनी मधुमेहाची तपासणी करून घ्यावी असे आवाहन वैद्यकीय अधिकारी डॉक्टर रेश्मा बोरघरे यांनी केले. कार्यक्रमाला प्रास्ताविक आरोग्य सहाय्यक दिलीप उटाणे, प्रयोगशाळा वैज्ञानिक तंत्रज्ञ व्यंकटेश डिकोंडा तसेच गावातील महिला व पुरुष उपस्थित होते.
तर आपल्याला समजा मधुमेह झाला तर आपली जखम जी कोणती अंगावरची जखम असेल ती बसत नाही. हा, आणि जर जखम बसली नाही तर मग ते बरेच दिवसामध्ये त्याच्यामध्ये फार इन्फेक्शन होतो आणि मग कधी कधी मधुमेह असणाऱ्या लोकांचा ऑपरेशन होत नाही, डोळ्याचा करत नाही आणि कुठलेही ऑपरेशन होत नाही जोपर्यंत तुमचं मधुमेह कमी होत नाही, शुगर कमी होत नाही. साखर म्हणजे शुगर, दोन वेगळे शब्द आहेत, तर त्याच्यामध्ये कमी होत नाही आणि मग ती शुगर कमी न झाल्यामुळे अनेक व्याध्या आपल्याला होतात, अनेक व्याध्या होतात आपल्याला. आता यांनी सांगितले की आता आपल्याला वारंवार लघवीला जावं लागते, ह्या सगळ्या गोष्टी सांगितलेल्या आहेत. आणि तुम्हाला सगळ्यांना माहित आहे की मी मधुमेह टाळण्यासाठी आपण काय केलं पाहिजे, गोड कमी केलं पाहिजे. आता मधुमेहामध्ये आता सगळ्या त्याच्या जेवणार नाही का आपण?
असते आपण जे जेवण करतो त्या जेवणामध्ये आपल्याला पोषक असा आहार घ्यायचा आहे, ज्यात हिरवा भाजीपाला राहील, ज्यामध्ये आपण भात कमी प्रमाणात आणि गाजर, काकडी याचं सेवन जास्त करू. शुगरमध्ये तुम्हाला काय काय होणार, लघवी वारंवार येणार, रात्रीला झोप नाही येणार, घाम फुटणार, तर तुम्हाला तपासणीकरिता प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये यायचं आहे. शुगरची तपासणी उपाशापोटी पण केल्या जाते आणि जेवणाच्या नंतर पण. तर उपाशीपोटी येताना तुम्हाला चहा वगैरे न घेता यायचं आहे, जेणेकरून तुमची रिपोर्ट जी आहे ती उपाशापोटीची आणि जेवणाच्या नंतरची ही ॲक्युरेट येणार आणि त्याच्यानंतर जर तुम्हाला शुगर निघत असेल तर.